समियन.
श्रीराम
श्रीराम श्रीराम
श्रीराम
श्रीराम.
रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट 35वी.
गोष्ट 35वी.
रावणाचे
रावणाचे
कपट कारस्थान.
कपट कारस्थान.
रामाची सेना
रामाची सेना
लंकेला पोचली.
लंकेला पोचली.
सर्व बाजूंनी
सर्व बाजूंनी
लंकेला घेरले.
लंकेला घेरले.
वानरांच्या आरोळ्या,
वानरांच्या आरोळ्या,
जय श्रीराम नारे आकाश दणाणून टाकत होते.
दणाणून टाकत होते.
रावण काळजीत पडला.
रावण काळजीत पडला.
त्यांनी दोन राक्षसांना
त्यांनी दोन राक्षसांना
हेर म्हणून पाठवले.
हेर म्हणून पाठवले.
मायावी शक्तीने
मायावी शक्तीने रूप बदलून अस्वल
रूप बदलून अस्वल आणि म्हातारे माकड
आणि म्हातारे माकड
बनून ते दोन हेर
म्हणून ते दोन हेर
आले. सैनिकांची माहिती
सैनिकांची माहिती गोळा करू लागले.
गोळा करू लागले. कोणालाच शंका
कोणालाच शंका आली नाही.
आली नाही. पण बिभीषणाने
पण बिभीषणाने
त्यांना ओळखले.
त्यांना ओळखले.
वानरांनी त्यांना पकडले.
वानरांनी त्यांना पकडले.
रामासमोर उभे केले.
रामासमोर उभे केले.
हेर घाबरले, माफी मागू लागले.
हेर घाबरले. माफी मागू लागले.
श्रीरामांनी त्यांना
श्रीरामांनी त्यांना क्षमा केली.
क्षमा केली. परत जाऊन इथे काय पाहिले
परत जाऊन
इथे काय पाहिले
ते रावणाला सांगा.
ते रावणाला सांगा.
हेर रावणाकडे गेले.
हे रावणाकडे गेले.
रामाची सेना
रामाची सेना
अपराजेय
अपराजेय
आहे असे त्यांनी सांगितले.
असे त्यांनी सांगितले.
रावण चडफडत
रावण चडफडत महालात गेला.
महालात गेला. त्यांनी एक नवीन कपट कारस्थान
त्यांनी एक नवीन कपट कारस्थान
आखले. मायावी जादूने
मायावी जादूने
त्यांनी रामासारखे
त्यांनी रामासारखे एक शीर तयार केले.
एक शीर तयार केले. ते सीतेपुढे ठेवले
ते सीतेपुढे ठेवले.
आणि म्हणाला, रामाचा वध झाला,
आणि म्हणाला, रामाचा वध झाला, आता तरी माझी राणी हो.
आता तरी माझी राणी हो. सीता म्हणाली, श्रीराम अजिंक्य आहेत,
सीता म्हणाली, श्रीराम
तुझे हे कारस्थान
तुझे हे कारस्थान
मला फसवू शकत नाही.
मला फसवू शकत नाही.
रावण खजील झाला.
रावण खजील झाला.
निराश होऊन निघून गेला.
निराश होऊन निघून गेला.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.